महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी एस टी व्ही महाराष्ट्र चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
लाचखोर मंडळ अधिकारी धुळे एसीबीच्या जाळ्यात. चौकशी अहवाल तहसीलदारांकडे पाठवण्यासाठी मागितली तीन हजारांची लाच. दोन हजार रुपये स्वीकारताना केली अटक. शिंदखेडा तालुक्यात धुळे लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने कारवाई करत प्रकल्पग्रस्त दाखल्यांसाठी मंडळ अधिकारी यांच्याकडून तीन हजारांची लाच मागितली. दरम्यान तडजोडीअंती दोन हजार रुपयांची लाच घेताना तामथरे येथील मंडळ अधिकारी छोटू महादू पाटील यांना धुळे लाचलुचपत विभागाच्या वतीने सापळा रचून रंगेहात ताब्यात घेतला आहे. मंडळ अधिकारी छोटू पाटील यांच्या विरोधात भ्रष्टाचार प्रतिबंधक अधिनियमाअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे.